नमस्कार. लक्ष्मी मातेला कमळ आवडते, त्यामुळे जिथे कमळ फुलते तिथे लक्ष्मीचा वास असतो असे म्हटले जाते. म्हणून अनेक घरामध्ये कमळ लावले जाते. तुम्हाला हे रोप तुमच्या घरात लावायचे असेल तर ते कसे आणि कोठे लावायचे? कमळ हे लक्ष्मी आणि विष्णू यांचे प्रिय फुलं आहे. दोघांची पूजेत आठवणीने कमळ वाहिले जातात. मंगळवारी, शुक्रवारी आणि कमळ विकत आणून देवीला वाहतो, पण तेच कमळ आपल्या घरात उमलले असेल तर आपल्या घरात सौभाग्य लक्ष्मी नांदेल. तुम्हाला तुमच्या वास्तूमध्ये जर काही दोष आढळत असतील किंवा वारंवार आजारपण येत असेल, झपाट्याने आर्थिक हानी होत असल्याचे जाणवत असेल तर वास्तुशास्त्रात तसे निवडक रोपाची घरात लागवड करा असे सुचवतात. तुळस, मनी प्लांट, केळीचे रोप याच्या यादीत लक्ष्मी कमळ हेही नाव सांगितले जाते. लक्ष्मी विष्णू कमळाची निवड. लक्ष्मी तथा विष्णू कमळ ओळखायचे कसे? तर ही कमी पाणी असलेले आणि डोंगराळ भागात आढळणारी वनस्पती आहे. त्यांना रसाळ वनस्पती देखील म्हणतात. तिचे फुले कमळाच्या फुलासारखी दिसतात. लक्ष्मी कमळाचा रंग हिरवा असतो तर विष्णू कमळाच्या पानाचा रंग बदलत राहतो. ते तपकिरी किंवा हलके लाल असू शकते. लक्ष्मी तथा विष्णू कमळ कधी, कोठे आणि कसे लावायचे? लक्ष्मी कमळ आणि विष्णू कमळ लावण्यासाठी गुरुवार आणि शुक्रवार निवड करावी, कारण हे दोन्ही दिवस दिलेले लक्ष्मी आणि नारायणचे दिवस मानले जातात. याशिवाय तुम्ही त्यांना उत्तर दिशेलाही लावू शकता किंवा पूजास्थानी ठेवू शकता. ती फुले दिसायला खूप सुंदर असतात. विशेष म्हणजे त्याची जास्त काळजी घेण्याची गरज नसते. त्यांना आठवड्यातून दोनदा हलके पाणी द्या आणि कधीकधी उन्हात ठेवा. जास्त पाणी देणे टाळावे हेही लक्षात ठेवा. एवढे साधे सोपे नियम पाळले तर लक्ष्मी आणि विष्णू कमळ छान फुलते. लक्ष्मी कमळ आणि विष्णू कमळ लावण्याचे फायदे. लक्ष्मी कमळ आणि विष्णू कमळ लावल्याने घरात शांतता नांदते. दुसरे म्हणजे लक्ष्मी आणि विष्णू यांच्या घरात सदैव वास राहतो. त्यामुळे घरातील पैशाची समस्या दूर होते आणि आर्थिक परिस्थिती सुधारते. पैशा पाठोपाठ सुख समृद्धी घरात नांदते. हीच सौभाग्यलक्ष्मी वास्तूला आणि घरातील सदस्यांना भरभरून आशीर्वाद देते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.